नमस्कार मंडळी, आज आपण आता हे करणार आहोत बॉम्बील फ्राय. हे ओले बोंबील आहेत, हे अर्धा किलो आहेत. हे मी स्वच्छ करून असे काप करून घेतलेले आहेत, मधून कट करून, कारण आपल्याला हे फ्राय करायचे आहेत. आता आपण हे मॅरिनेट करणार आहोत. याला मॅरिनेट करण्यासाठी लसूण, आलं, कोथिंबीरचं हे वाटण केलेलं आहे, हे लावणार आहे आपण 1-2 चमचे. हळद, कोकमचं आगळ 2 चमचे घेणार आहोत आपण. 1 चमचा काळा मसाला आणि थोडंसं मीठ. तर हे सगळं आपण मिक्स करून ह्याला मॅरिनेट करून घेणार आहोत सगळं लावून. हे लावून घेतलेलं आहे. आता हे आपण 2 तास मॅरिनेट करत ठेवून देणार आहोत. आपण रवा फ्राय करणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे रवा, थोडं तांदळाचं पीठ, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मैदा घालायचा बाइंडिंगसाठी आणि थोडीशी हळद. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया मिक्स करून. आपण एक एक पीस घेऊन त्यात घोळवूया.
तर आपण तव्यामध्ये थोडं तेल घालून घेऊया. आता हे आपण असं पीठ लावून घेतलेलं आहे आपण, रवा, तांदळाचं पीठ, तिखट, मीठ, थोडं 1 चमचा आपण मैदा घातला आहे बाइंडिंगसाठी. बारीक गॅसवर आपण फ्राय करून घ्यायचं. तर आपण हे उलटूया. तर आपले हे बॉम्बील फ्राय झाले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि प्लेटमध्ये काढून घेऊ.